ग्रामीण पोलिसांनी मालेगाव शहराच्या महामार्गावर सापळा रचत छापा टाकला असता 40 धारदार तलवारी पकडण्यात त्यांना यश आलंय. जिल्हा पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
मालेगावमध्ये आपण काल आपल्याला माहिती प्राप्त झाल्यानंतर शस्त्रांचा म्हणजे तलवारी जे आहेत ते 40 तलवारी आपण जप्त केलेल्या आहेत. प्राप्त माहितीनुसार एका गाडीतून ही शस्त्र जी आहेत ती आणण्यात येणार होती. त्या संदर्भाने आपण तिथे पथक पाठवून सदरचा जो शस्त्रसाठा आहे आपण जप्त केलेला आहे. यामध्ये आपण सध्या 3 आरोपींना अटक केलेला आहे. त्यांचा कोर्टामार्फत 2 दिवसांचा PCR मिळालेला आहे. त्याचबरोबर याच्यात चौथा जो आरोपी आहे त्याचे पोलीस तपास करून त्याच्या मागावर आहे. अशा प्रकारे पूर्वी देखील काही घटना घडलेल्या आहेत का त्याबद्दल आपण अधिक तपास करत आहोत. त्याचबरोबर हे शस्त्रसाठा हा कुठून येत होता, परराज्यातून होता का, हे देखील आपण पाहत आहोत.
एकूण किती आरोपी होते?
उद्देश यामध्ये सध्या परिस्थितीमध्ये 4 आरोपी आहेत. त्यातले 3 आरोपी आपण अटक केलेले आहेत. चौथा आरोपी जो आहे त्याचं नाव मी सध्या सांगू शकत नाही. त्याला आपण त्याच्या संदर्भाने आपण माहिती काढून पुढची कारवाई आपण करत आहोत. याच्यामध्ये अजूनही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही आहे, कारण की याच्यामध्ये बॅकवर्ड लिंकेजेस जे आहेत, म्हणजे हा कुठे तयार होतात, कोण घेऊन येतं, ट्रान्सपोर्टेशन कशा प्रकारे विविध ठिकाणी होतं, हे देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे.
सर, यात आंतरराष्ट्रीय किंवा राष्ट्रीय पातळीवर तस्करी टोळी एखादी कार्यरत आहे असं वाटतंय का?
आता ह्या घडीला आपल्याला ह्या सगळ्या अँगल जे आहेत त्यानुसार आपल्याला तपास करावा लागेल की याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय ज्याला आपण बाहेरच्या राज्यातूनही काही आहे का हे आपण तपासत आहोत सध्या.
एकाच प्रकारच्या सर्व तलवारी आहेत.
मोरलेस जे शस्त्र आहेत सर्व ती एकाच प्रकारची आहेत.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 1 डिसेंबरला सायंकाळच्या सुमारास एका वाहनात काही व्यक्ती मुंबई आग्रा महामार्गावरील एका हॉटेलजवळ धारदार शस्त्र घेऊन येणार असल्याची गुप्त खबर त्यांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस अधीक्षक सचिन पाटील आणि मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत खांडवी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक RK Ghuke, Prakash Bankar, Bhushan Khairnar, Pankaj Bhoye यांनी हॉटेल परिसरात सापळा लावला होता. MH 41 AT 0107 या ऑटोरिक्षावर छापा टाकला असता इरफान अहमद हबीब मालेगावचे राहणारा, मालेगाव मर्चंट नगरमधील मोहम्मद आसिफ शाकीर, मालेगावमधीलच इस्लामपुऱ्यात राहणारा अतिक अहमद सलीम अहमद या आरोपींसह तलवारी, 6 मोबाईल, 1,08,000चा मुद्देमाल ताब्यात घेण्यात यश मिळालंय. शस्त्रसाठा मालेगाव शहरात कुठून आला, आरोपींनी शस्त्र कुठून घेतली, शस्त्र विकत घेण्याचा आरोपींचा उद्देश काय होता याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. पकडलेल्या 3 आरोपींचा साथीदार मोहम्मद राशीद हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर मालेगावातील पोलीस ठाण्यांमध्ये आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल आहेत. या प्रकरणामध्ये पवारवाडी पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. Vedh Newsसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, मालेगाव.